आता आले बाहेर निघाले. वलगन वलगन बघा किती मासे येतात बाहेर. बापरे, मोठे मोठे आहेत रे आखेदा.
आता पाणी कमी झाला.
उचलायचं आहे जाली, सावकाश उचला, मासे जाम आहेत.
जाऊ त्याला. अरे मासं बघ जाते इकडे.
उचलले.
काठी घातलं काय बघा मासे
जमाले.
बापरे, आया आया, मासे आहेत का मस्करी.
सारखे मासे आले.
बघा जाम पकडलं.
सोन्याची खान. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर बघता इकडं कोंड आहे, कोंडीत आलोय आपण मासे पकडायला. कुसुम आत्या इकडं आणि तिकडं आहे राख्या दादा आणि आजी आहे इकडं बघताय समोर. तर आज मासे पकडायला आलोय, तर बघूया भेटतात काय आपल्याला मासे. मासे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा. व्हिडिओला सुरुवात करतो.
हो हो.
अरे अरे हो, एवढ्या लवकर वलगन आले. कुसुम आत्या आहे तिकडं, इकडं राख्या दादा आहे.
कुसुम आता फेमस झाले सध्या.
इकडं राख्या दादा सध्या पाणी हलवायचं काम करत आहे. बघा काठी आहे मस्त की पाणी हलवत आहे आणि इकडं वलगन चढलंय.
ओके चला घे, हा उचल. उचल.
आता उचलतो आम्ही. बघा आता मासं किती आहेत.
नाही आता काय करायचं माहितीये?
आहे उपसायचा.
गप नाही, गप बसायचा. त्याला जाऊ दे.
कुसुमात्याचं झाला काम,
होय ए ती लाईन कर, लाईन कर पाण्याची.
आता इथनं जाऊन द्या. हा
वाती लाईन कर, जाऊ दे त्याला.
मासं जाऊन देऊ याचा पाण्याचं.
हो जाऊ दे.
भरली आग, पिशवी भरली पूर्ण.
हे बघा
तुला नेऊ बाबू खाली जाताना.
हा
मला एक पण नको, आम्हाला हाय ताम
काम
ताम आणले आम्ही.
अरे अरे जातील जातील.
मासं बाई जाऊन देऊ त्यातनं. एकच ना ती आहे.
ती गॅप कर. एकच आहे.
मग ती पण कुठे टाकले तिकडं?
तर उन्हाच्या तडाख्यात आलोय.
शिरायसाठी म्हणजे जेवढे शिरले ना तेवढे आपण पकडले.
हे बघा 5 मिनिटात किती मासे पडले, भरपूर मासे भेटलेत.
परत आपण ह्या ढावामध्ये असा एक राऊंड मारू, कारण ह्या ढावात जे मासे आहेत ते जाऊन ढवीमध्ये बसतील आणि अशा पद्धतीने आपण परत पकडू त्याला.
राख्यादादाची मेहनत आणि कुसुमात्याची मेहनत, भरपूर मासे भेटले.
हे बघा,
आतमध्ये आवाज बघ कसा येतोय, दिवड आहे वाटतं आतमध्ये, सगळं मासं खाऊन टाकते वाटतं.
मशीन आणली तर कामच होईल.
तो काय दिसतंय,
उद्या नको, परवा आणतो.
तो बघा आतमध्ये आहे.
नको भाडा, भाडा बिडा काही नाही, फक्त तुम्ही तयार राहा.
तो बघा डोकली, बघा डोकली, ती बघा डोकली कसली दिसतंय. बापरे, कसला मोठा दिवड आहे तो आतमध्ये.
नाही आम्ही दोघांच आहे.
इकडं प्लॅन चाललाय मासे कसं पकडायचं आणि इकडं आजी बसल्यात. मस्त ऊन कडक आहे, वातावरण बघतोय साईडचा, एक नंबर वातावरण आहे. आतमध्ये दिवाड आहे आणि मासं बऱ्यापैकी भेटलेत. ही नेटची जाली आहे बघा, नेटच्या जालीने पकडलेत, भरपूर मासे भेटलेत. जाम मासे आहेत ह्या कोंडीला. प्रत्येक टायमाला आपण 2-3 इथं व्हिडिओ बनवलेले आहेत. ह्या टायमाला इथं पावसात पूर्ण हा नाल भरून जातो इकडून, तेव्हा खेकडे जाम भेटतात इकडं. आणि आता इथं झाड पडलंय बघू शकता इकडं समोर, इकडे बघताय आत्याने पेरू आणलाय खायला, पेरू आणलाय मस्त.
खायला.
पेरू बाई, ते पेरू कसला आमच्या पेरूचा आहे.
पिकलेले आहेत ना, मस्त की पेरू आहे.
ती अशीच माश्यांची व्हिडिओ त्याला गेली असेल.
तर इकडे बघा राख्या दादा बसले आहे, इकडे कुसुम आत्या आहे.
शेंगा खातो शेंगा.
तिकडे बघा कुसुम आत्या आहे.
<laughs> लावला
राख्या दादा बघा
शेंगा खायला या.
मासं पकडलेत, बहुतेक जाम पकडलेत.
थांबू जरा अर्धा तास.
थांबू ना, मजा येते आज.
म्हणजे बघू गावात
राख्या दादाच्या सोबत आहो आपण आणि कुसुम आत्याच्या सोबत आहो.
मग कोंडीत कोंडीत
खूप मजा येते आज भरपूर. हा बघा इकडं मासा आहे, सगळे दिवाळने खाऊन टाकलेत. हा बघा मासा रात्री वित्री लागला असेल, भरपूर मोठा झाला आहे.
अरे वर टाकल्याची मस्त लांब निघली असेल.
कुसुम आत्या तिकडं काठी तोडते. मासा ढवलायला काठी पाहिजे आपल्याला, त्यासाठी एक काठीचा वापर आहे. आणि आज घमेल आणलाय ना, तर आज घमेल भरून घेऊन जाते ती. तर केलं सुरुवात. आतमध्ये दिवाड आहे हो बाप्पा.
लांब काठीच पाहिजे ती रे.
राखेदार भरपूर मेहनत करता इकडं. आता आले बाहेर निघाले. वलगन वलगन
ए तू अजून मागे जरा खाली साईड सोड.
सही सोडू ना, बरोबर
अजून सोड मागं, अजून वर. हा.
बरोबर येतांमध्ये आले आले.
आले परत.
वलगन चढतं तशी वलगणीसारखे चढतात वरती नाही.
चढतायत वर. बाबा आले.
बापरे, हा बघ याला बघ, याला बघ, कसला मोठा आहे तो एक मासा.
धर, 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 बाहेर.
माती काठी आली ती.
<laughs> उडाला एक. पाणी पूर्ण खदवायला लागतं इकडं.
इथला आलं तेवढं आलं तरी बरं आलेत.
आता मस्त भेट.
तिकडे झाले चल. चल.
साईज आहे.
मोठा आहे साईज.
असे साईज एकदम भारी वाटते.
मुरी बघा, मुरी इकडं.
मोरी पण आहे.
हा, हे बघ.
चिकणी.
ह्या खायला चिकली चिकली.
चिकणी चिकणी.
घमेलाच वाटतात आजी. बघा,
बघा, जाम पकडलं.
सोन्याची खाण लागली.
हो.
तर डायरेक्ट जाली लावून ठेवतात इकडं. काठी आहे बघा, आणि तिकडे राख्या दादा जाली पालवतंय.
झाले कचरा बघ कसे अडकले.
जाली कोणी दिलंय?
बाई थांब, हा उलटा घेतला.
आपला सागर डाके.
सागर डाके जाली
खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, पाहिजे असली तर ऑर्डर करा.
खाली नंबर भेटून जाईल तुम्हाला. मस्त जाली आहे. कितीला भेटेल?
ही मी घेतलेली 400.
400 रुपये. मस्त आहे ना जाली?
400 500.
मासे बिशे भेटतात ना?
मला 500 म्हणजे 500 रुपये प्राइस आहे, 400 पर्यंत देईल तो डिस्काउंट मध्ये.
डिस्काउंटमध्ये डायरेक्ट तुम्हाला.
निनादचं नाव सांगा फक्त.
आणि राखेदाचा.
हा बस.
तर मस्त की इकडे जाली लावून घेतात.
बाई पुरी लावा खाली जमिनीला.
आणि कुसुमात्या आज उपसणार आहे हा ढव.
टाक टाक.
जरा मासं पकडलेत,
पुढे इकडे.
घेतात उपसायला इकडं.
मस्त उपसेल.
कुठं माझ्या अंगावर मासं पकडायचे.
तो वरती टाकून, वरती टाकून ठेव कुठेतरी. बस. आता पाणी कमी झाला.
पूर्ण पाणी खाली झालं लगेच, 2 मिनिटात पाणी खाली झालं. पण जाली लावलंय तिकडे. इकडे काही मासच नाही येत जास्त.
पाणी आता पाणी कमी होत आहे ना, तसे मासे येतील आता.
सुक्यावरून उड्या मारतात बघा. हा, पाणी कमी झाल्यावर उड्या मारायला लागले.
ते बघा तिकडे गेले जाम.
येऊ दे, येते मग. ही तू इकडे, तू इकडे जवळ जाऊया.
हा बघ,
निनाद, तू इकडे नको, जवळ नको जाऊ.
बापरे, नको जाऊ जाऊ, त्याच्यातच जातील.
हो, त्यातच जाते.
बापरे, कसले जातात त्याच्यात.
पाणी पाहिजे का काय?
जबरदस्त मारतात इकडे उड्या, जबरदस्त मारतात. बरोबर त्याच्यामध्ये चाललेत. पकडा, कसं मोठा आहे,
जायचं नाही त्यात ना. पण भाऊ त्या ह्याच्यावर आतमध्ये जातात मग फाटली काय फाटल्यात ना गेलं मग.
सगळा उपसून झालाय. जाम मासं भेटतील.
नाही जाणार त्यात, आज जालीच जातील आतमध्ये.
फाटले म्हणते ती.
तुम्ही ठेवली.
कुसुमाच्या काठीने ढवलते इकडं, सगळं मासं बाहेर निघताना आता.
आतमध्ये मासे बघा किती.
आले इकडे उड्या मारायला लागले. मजाच मजा आहे. बघा किती मासे येतात बाहेर. बापरे, मोठे मोठे आहेत रे राखेदा.
मोठे मोठे.
कडक एक्सपिरियन्स आहे. वलगण येते ना पावसाळी, तशी येते बघा. चढणीची वलगण आहे. फार उड्या मारतात. सगळे घ्या हो.
पण झाड हो.
झाड.
गाड्या आहेत आतमध्ये. भरपूर मासे.
मजा येते.
थांब थांब.
उचलायचं आहे जाली.
थांबा जरा.
सावकाश उचला, मासं जाम आहेत.
अरे मासं बघ जाते इकडे इकडे.
उचलले.
काठी हात काय. ते ह्याच्यामध्ये किती भेटलेत.
जाम भेटलं आता.
ते तिकडेच चल, तिकडेच चल.
हा बघ उडाला. अगं हा पायाशी एक गेला बघा.
घ्या घ्या घ्या, वरती घ्या लवकर.
ह्या साडीत पण आहे.
हा इथं वरती घे.
ह्या जाली जाम भेटतील मासे.
इथे इथे घे. अगं, ते असं, हात लावा खाली. हे बघा मासेच मासे,
जमाले.
बापरे, आया आया, मासे आहेत का मस्करी.
सारखे मासे आले.
मोठे मोठे आहेत ते पण.
भाऊ घे, पिशवी घे.
घे पिशवी घे. हा हे बघा, मासेच मासे.
मासेच मासे आहेत आज.
हे बघा कसले साईज आहे ते, मस्त साईजचे भेटले.
कडक काम आहे. मोठे मोठे आहेत. हो हो.
बाई.
भरपूर मासे पकडला आज राखेदाच्या सोबत येऊन.
मजा आली ना?
मजा आली.
चला बनवू.
कुसुमात्या पण चालली घरी.
माझ्याबरोबर खेकड्यानं आलो ना, माश्यानं आलो का माझ्या येते.
मजा येते. तर आज मित्रांनो मासे सुद्धा भरपूर भेटले. आज आपण राखेदाच्या सोबत होतो, कुसुमात्या होती आणि आजी सुद्धा होत्या, तर भरपूर मासे भेटले.
आणि रॉडला आहे ना तांब भेटलेली स्टार्टिंगलाच, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर निनादने आहे ना म्हणजे टाकल्या टाकल्या तांब भेटलेली आणि ती मला दिलं त्याने निनादने. तर मस्त आहे ना, घरी जाऊन बनवणार होतो आपण, आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. तर आज मजा आली ना निनाद?
मजा आली, मजा आली. राखेदाच्या सोबत नेहमी असतो आणि मजा येते, खूप मजा येते.
जाम मजा आली. आणि माशांची व्हिडिओ तर एकदम जबरदस्त झाली. कुसुमात्या वगैरे अचानक प्लॅन झाला आणि अचानक प्लॅन होऊन ते आपण आलेलो. जबरदस्त. निनाद कसा वाटला?
जबरदस्त, एक नंबर. आजची व्हिडिओ मस्त वाटेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
आता बाय बाय.